आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज बातम्या निस्वार्थ भूमिका पंढरपूर तालुका पोलिसांची ऐतिहासिक कारवाई कोख्यात वाळू माफिया विन्या भोसले एमपीडीए अंतर्गत येरवडा जेलमध्ये स्थानबद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याने वाळू तस्करीविरोधात मोठी व निर्णायक कारवाई करत कोख्यात वाळू माफिया शंकर उर्फ लिंगा भोसले आंबे तालुका पंढरपूर जिल्हा महाराष्ट्र झोपडपट्टी दादा औषधी वैत्यह गुन्हेगार व वा वाळू तस्कर प्रतिबंध अधिनियम एकोणीशे एक्क्याऐंशी कायद्याअंतर्गत अटक करून येरवडा कारागृह पुणे येथे स्थानाबद्ध केले आहे आरोपी विण्या भोसले हा कोणताही वैद्य व्यवसाय न करता भीमा व मान नदी पात्रातून बेकायदेशीर वाळू उपसा करून त्याची खुलेआम विक्री करत होता या गैरकृत्यातून मिळणाऱ्या पैशाच्या जोरावर त्याने पंढरपूर तालुका व मंगळवेढा शहराच्या आसपासच्या परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण केले होते व सर्वसामान्य नागरिकांना दमदाटी धमकावणे तसेच सरकारी कामात अडथळा आणणे असे प्रकार सातत्याने सुरू असल्याने नागरिक त्रस्त झाले होते सदर आरोपी विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे व इतर पोलीस ठाण्यात एकूण नऊ गंभीर गुन्हे दाखल असून त्यामध्ये वाळू तस्करी चोरी सरकारी कामात अडथळा आणणे व सार्वजनिक शांततेला बाधा पोहोचवणे यासारख्या गुन्ह्यांचा समावेश आहे त्यामुळे त्याच्या कारवायांमुळे सार्वजनिक सुव्यवस्थेला गंभीर धोका निर्माण झाला होता या पार्श्वभूमीवर आरोपीच्या गुन्हेगारी कृत्यांना आळा घालण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी यांनी एमपीडीए कायद्याअंतर्गत कारवाईचा प्रस्ताव माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी सोलापूर यांच्याकडे सादर केला होता प्रस्तावास मंजुरी मिळाल्यानंतर डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरोपी ताब्यात घेऊन चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री एरवडा कारागृह पुणे येथे स्थानबद्ध करण्यात आले सदर कारवाई माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी श्री कुमार आशीर्वाद माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर व त्यांच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली या धडक कारवाईमुळे वाळू तस्करांमध्ये खळबळ उडाली असून पंढरपूर व मंगळवेढा परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या या कठोर व ठोस भूमिकेचे स्वागत केले जनसवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा